नमस्कार, all for you ninety one या यूट्यूब चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या विशेष भागात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे, आताचे डॉक्टर आंबेडकर नगर, जे मध्य प्रदेशमध्ये आहे, तेथील एका दलित कुटुंबात झाला. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. डॉक्टर आंबेडकर केवळ एक समाज सुधारक नव्हते, तर ते एक निष्णात न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि राजकारणी देखील होते. त्यांनी आपले संपूर्ण जीवन वंचित आणि दुर्बल घटकांच्या हक्कांसाठी समर्पित केले. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात त्यांनी कायदा आणि न्याय मंत्री म्हणून कार्यभार सांभाळला. आजच्या समकालीन भारतातही डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांची प्रासंगिकता कायम आहे. जातीय भेदभाव आणि सामाजिक असमानता आजही आपल्या समाजात मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात आहे. अशा परिस्थितीत वंचित समुदायांच्या सक्षमीकरणासाठी त्यांचे विचार आजही मार्गदर्शक ठरतात. डॉक्टर आंबेडकर हे सामाजिक न्याय आणि समानतेच्या मूल्यांसाठी एक चिरस्थायी प्रेरणास्रोत आहेत. डॉक्टर आंबेडकरांचे कार्य केवळ भूतकाळातील नाही, तर आजही ते सामाजिक बदलासाठी एक जिवंत आणि आवश्यक शक्ती आहे. अनेक दशके उलटून गेली असली तरी भारतातील जातीय व्यवस्था आणि त्यातून निर्माण होणारी असमानता पूर्णपणे नष्ट झालेली नाही. त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांनी त्याविरोधात केलेले संघर्ष आणि त्यांचे विचार आजही या समस्यांवर मात करण्यासाठी उपयुक्त आहेत. त्यांच्या कार्याचा प्रभाव केवळ दलित समुदायांपर्यंत मर्यादित नसून तो महिला, कामगार आणि इतर वंचित घटकांनाही प्रेरणा देतो. हिंदू कोड बिल आणि कामगार कायद्यांमधील त्यांचे योगदान दर्शवते की त्यांनी केवळ एका विशिष्ट समुदायासाठी नव्हे, तर समाजातील सर्व दुर्बल घटकांसाठी कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी मालोजी सकपाळ हे ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई सकपाळ असे होते. डॉक्टर आंबेडकर हे त्यांच्या मातापित्यांचे चौदावे आणि शेवटचे अपत्य होते. महार जातीत जन्मल्यामुळे त्यांना बालपणी अत्यंत कठोर जातीय भेदभावाचा अनुभव आला. शाळेत असताना त्यांना अस्पृश्यतेमुळे अनेक अपमान सहन करावे लागले. त्यांना पाणी पिण्यासाठी किंवा वर्गात इतर मुलांसोबत बसण्यासाठीही संघर्ष करावा लागला. त्यांचे शिक्षक कृष्णाजी केशव आंबेडकर यांनी त्यांना आंबेडकर हे आडनाव दिले. अनेक अडचणींचा सामना करत त्यांनी भारतात आणि परदेशात उल्लेखनीय शैक्षणिक यश संपादन केले.
एकोणीसशे सातमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. एकोणीसशे आठमध्ये त्यांनी मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि तेथून पदवी मिळवणारे ते त्यांच्या समाजातील पहिले व्यक्ती ठरले. एकोणीसशे बारामध्ये त्यांनी मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र विषयात पदवी प्राप्त केली. त्यानंतर बडोदा संस्थानाकडून शिष्यवृत्ती मिळवून ते उच्च शिक्षणासाठी अमेरिका आणि इंग्लंडला गेले. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून एकोणीसशे पंधरामध्ये एम ए आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये पीएच डीची पदवी मिळवली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये एम एस सी आणि एकोणीसशे तेवीसमध्ये डी एस सी या पदव्या प्राप्त केल्या. यासोबतच त्यांनी ग्रेज इनमधून बॅरिस्टर ॲट लॉची पदवीही मिळवली. त्यांनी काही काळ जर्मनीतील बॉन विद्यापीठातही शिक्षण घेतले. प्रतिकूल परिस्थितीतही डॉक्टर आंबेडकरांनी मिळवलेले उच्च शिक्षण हे त्यांच्या दृढनिश्चयाचे आणि ज्ञानाच्या महत्त्वाच्या भूमिकेवरील त्यांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. जातीय भेदभावाचा सामना करत असतानाही त्यांनी शिक्षण सोडले नाही, उलट ते अधिक जिद्दीने ज्ञानार्जन करत राहिले. हे त्यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी एक मजबूत आधारस्तंभ ठरले. त्यांचे परदेशातील शिक्षण त्यांना जागतिक स्तरावरील विचार आणि दृष्टिकोन प्राप्त करून देण्यात महत्त्वाचे ठरले. कोलंबिया विद्यापीठातील जॉन डेवी यांच्या लोकशाहीवरील विचारांचा त्यांच्यावर प्रभाव होता. या जागतिक दृष्टिकोनातूनच ते भारतीय समाजातील समस्यांकडे अधिक व्यापकपणे पाहू शकले. डॉक्टर आंबेडकरांनी सामाजिक परिवर्तनासाठी एक धोरणात्मक दृष्टिकोन विकसित केला, ज्यामध्ये शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीला महत्त्व दिले गेले. त्यांनी जातीय भेदभावाविरुद्ध लढा देण्यासाठी विविध मार्गांचा अवलंब केला. दलित आणि इतर मागासलेल्या समुदायांना सामाजिक आणि राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. वंचित घटकांच्या सक्षमीकरणात शिक्षणाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, असे त्यांचे मत होते. शिक्षण हे सामाजिक गुलामगिरी तोडण्याचे आणि उन्नती साधण्याचे प्रभावी शस्त्र आहे. शिक्षणामुळे व्यक्तीला आपल्या हक्कांची जाणीव होते आणि अन्यायाविरुद्ध संघर्षाची प्रेरणा मिळते. त्यांनी दलित विद्यार्थ्यांसाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटीसारख्या संस्थांची स्थापना केली. त्यांचा सर्वांसाठी समान आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणावर जोर होता. डॉक्टर आंबेडकरांनी संघटन आणि सामूहिक कृतीच्या महत्त्वावरही भर दिला. त्यांनी वंचित समुदायाला एकत्र आणून त्यांच्या सामूहिक शक्तीचा उपयोग करण्यावर लक्ष केंद्रित केले. यासाठी त्यांनी एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली, ज्याचा उद्देश शिक्षण, संघर्ष आणि संघटन हा होता. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता यांसारख्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून जनजागृती केली. त्यांनी एकोणीसशे सत्तावीस साली त्यांनी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि एकोणीसशे तीस साली नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचे नेतृत्व केले.
एकोणीसशे छत्तीस साली त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची इंडिपेंडेंट लेबर पार्टी स्थापना केली आणि पुढे एकोणीसशे बेचाळीस साली शेड्युल्ड कास्ट्स फेडरेशनची स्थापना केली. डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे त्यांचे धर्मांतर. एकोणीसशे पस्तीस साली डॉक्टर आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी गर्जना केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे त्यांनी बौद्ध धर्मात रूपांतर केले. त्यांच्यासोबत लाखो अनुयायांनीही बौद्ध धर्म स्वीकारला, ज्यामुळे दलित बौद्ध चळवळीला मोठी प्रेरणा मिळाली. त्यांचा बौद्ध धर्मातील समानता आणि बंधुत्वाच्या मूल्यांवर दृढ विश्वास होता. त्यांनी हिंदू धर्मातील जातीय भेदभावाला स्पष्टपणे नकार दिला. त्यांनी नव्यान बौद्ध धर्माची स्थापना केली आणि पारंपरिक बौद्ध धर्मातील काही संकल्पनांना नकार दिला. शिक्षण, संघटन आणि धर्मांतर ही त्रिसूत्री डॉक्टर आंबेडकरांच्या सामाजिक बदलाच्या दृष्टिकोनाची मूळ कल्पना आहे. त्यांनी ओळखले की केवळ शिक्षण पुरेसे नाही, लोकांना त्यांच्या हक्कांसाठी एकत्र येऊन संघर्ष करणे आणि अन्यायकारक सामाजिक रचना नाकारणे देखील महत्त्वाचे आहे. धर्मांतर हा त्या संघर्षाचा एक महत्त्वाचा भाग होता. धर्मांतर हा केवळ धार्मिक निर्णय नव्हता, तर तो जातीय व्यवस्थेविरुद्ध एक शक्तिशाली सामाजिक आणि राजकीय निषेध होता. हिंदू धर्मातील अस्पृश्यतेच्या सततच्या अनुभवामुळे त्यांनी असा धर्म निवडला जो समानता आणि मानवी प्रतिष्ठेची शिकवण देतो. यामुळे दलितांना एक नवी ओळख आणि आत्मसन्मान मिळाला. बहिष्कृत हितकारिणी सभेसारख्या संघटनांच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक चेतना जागृत केली. वृत्तपत्रांद्वारेही त्यांनी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. त्यांनी लोकांना त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा दिली. संपर्क आणि एकत्र येण्यासाठी साधने तयार केली. यामुळे दलितांना आपले प्रश्न मांडता आले. तसेच सामूहिक कृती करणे शक्य झाले. हिंदू कोड बिल हे एकोणीसशे पन्नासच्या दशकात हिंदू कायद्यात सुधारणा करण्यासाठी आणलेले अनेक कायद्यांचे संकलन होते. या कायद्यांमध्ये विवाह, घटस्फोट, वारसा, दत्तक आणि देखरेख यांसंबंधी नियम तयार करण्यात आले होते. या बिलाचा उद्देश स्त्री आणि पुरुष दोघांसाठी समान अधिकार सुनिश्चित करणे हा होता. या कायद्यानुसार पहिली पत्नी जिवंत असताना पुरुषांना दुसरे लग्न करण्याची मनाई करण्यात आली. तसेच घटस्फोटाला मान्यता देण्यात आली आणि वडिलांच्या संपत्तीत मुलींना समान हक्क प्राप्त झाले. विधवांनाही पूर्ण मालमत्तेचा अधिकार मिळाला आणि आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता मिळाली. डॉक्टर आंबेडकरांनी या विधेयकाला अंतिम स्वरूप देण्यात निर्णायक भूमिका बजावली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांची नेहरूंच्या मंत्रिमंडळात कायदा मंत्री म्हणून नियुक्ती झाली. ते हिंदू कोड बिल तयार करण्यासाठी नेमलेल्या उपसमितीचे अध्यक्ष होते. या विधेयकाला संसदेत मंजूर करून घेण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले.
मात्र एकोणीसशे एकावन्न साली या विधेयकाला झालेल्या तीव्र विरोधामुळे त्यांनी कायदा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांनी या बिलाला भारतीय राज्यघटनेइतकेच महत्त्व दिले होते. या कायद्यामुळे महिलांच्या कायदेशीर हक्कांमध्ये आणि सामाजिक स्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बदल झाले. महिलांना मालमत्तेचा हक्क मिळाल्याने त्यांचे आर्थिक सक्षमीकरण झाले. घटस्फोटाचा अधिकार मिळाल्याने अनेक अन्यायकारक वैवाहिक संबंधांपासून त्यांची मुक्ती झाली. बहुपत्नीत्वाची प्रथा बंद झाल्याने महिलांच्या सन्मानाचे आणि सुरक्षिततेचे संरक्षण झाले. दत्तक घेण्याचा अधिकार मिळाल्याने निराश्रित मुलांना आणि इच्छुक महिलांना आधार मिळाला. एकंदरीत या कायद्यांमुळे महिलांच्या सामाजिक आणि कायदेशीर स्थितीत महत्त्वपूर्ण सुधारणा झाली. हिंदू कोड बिल हे डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीचे आणि महिलांच्या समानतेसाठी असलेल्या त्यांच्या तीव्र तळमळीचे प्रतीक आहे. त्यांनी तत्कालीन समाजाच्या विरोधाला न जुमानता महिलांना त्यांचे न्याय्य हक्क मिळवून देण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. हे बिल भारतीय महिलांच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. जरी हे बिल पूर्णपणे मंजूर झाले नाही, तरी त्याच्यातील तरतुदींनी पुढील काळात हिंदू कायद्यात सुधारणा घडवून आणण्यास मदत केली. विरोधामुळे हे बिल चार वेगवेगळ्या कायद्यांमध्ये विभागून मंजूर करण्यात आले. तरीही या कायद्यांमुळे महिलांच्या हक्कांसाठी एक मजबूत कायदेशीर चौकट तयार झाली. या बिलाच्या माध्यमातून डॉक्टर आंबेडकरांनी केवळ कायद्यात बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला नाही, तर समाजातील पितृसत्ताक विचारसरणीलाही आव्हान दिले. त्यांनी महिलांना केवळ मालमत्तेचे किंवा घटस्फोटाचे अधिकार मिळवून दिले नाही, तर त्यांना समाजात समान स्थान मिळावे यासाठीही प्रयत्न केले. डॉक्टर आंबेडकरांनी दलित आणि इतर वंचित समुदायांसाठी शिक्षणाचे महत्त्व अनमोल मानले. त्यांच्या मते शिक्षण हे व्यक्ती आणि समाजाच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. शिक्षणामुळे अंधश्रद्धा आणि अज्ञानाचे अंधकार दूर होतात. हे व्यक्तीला आपल्या हक्कांची जाणीव करून देते आणि अन्यायाविरुद्ध संघर्षासाठी प्रेरित करते. शिक्षण हे सामाजिक बदलाचे आणि सक्षमीकरणाचे एक प्रभावी साधन आहे. शिक्षणामुळे व्यक्तीला आत्मसन्मान आणि आत्मविश्वास मिळतो. याच शिक्षणाने वंचित समुदायांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यास मदत होते. त्यांनी सामाजिक उत्थानासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या प्रवेशावर विशेष जोर दिला. त्यांचे मत होते की सर्वांसाठी शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध असल्या पाहिजेत. केवळ औपचारिक शिक्षण नव्हे, तर सामाजिक जाणीव जागृत करणारे शिक्षण महत्त्वाचे आहे. प्रश्न विचारण्याची आणि चिकित्सक विचार करण्याची क्षमता विकसित करणारे शिक्षण आवश्यक आहे, असे ते मानत. आर्थिक दुर्बलता आणि सामाजिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहिलेल्यांसाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
त्यांनी स्त्री शिक्षणावर विशेष लक्ष केंद्रित करण्याची गरज प्रतिपादित केली. शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी अनेक संस्था स्थापन केल्या. एकोणीसशे पंचेचाळीस साली त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. पुढे एकोणीसशे चाळीस साली Siddharth College of Commerce and Economics सुरू केले. त्यांनी दलित विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे सुरू केली. शाळाही उभारल्या. डॉक्टर आंबेडकरांनी शिक्षणाला केवळ ज्ञानार्जनाचे साधन मानले नाही, तर ते सामाजिक परिवर्तनाचे आणि मानवी मुक्तीचे एक शक्तिशाली माध्यम आहे असे मानले. त्यांनी स्वतःच्या जीवनात शिक्षणाचे महत्त्व अनुभवले होते आणि म्हणूनच त्यांनी इतरांनाही शिक्षित होण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी केवळ शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचवण्यावरच भर दिला नाही, तर ते शिक्षण गुणवत्तापूर्ण आणि सामाजिक जाणीव जागृत करणारे असावे यावरही जोर दिला. त्यांच्या मते शिक्षणामुळे व्यक्तीला केवळ नोकरी मिळवता कामा नये, तर अन्याय आणि भेदभावाविरुद्ध लढण्याची क्षमताही मिळाली पाहिजे. शिक्षण संस्थांची स्थापना करून त्यांनी वंचित समुदायांना उच्च शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून दिली, ज्यामुळे त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीत सुधारणा झाली. या संस्थांमुळे अनेक दलित आणि मागासलेल्या विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळाले आणि ते समाजात मानाचे स्थान प्राप्त करू शकले. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव आजही समकालीन सामाजिक चळवळींवर स्पष्टपणे दिसून येतो. दलित महिलांच्या आंदोलनाला त्यांच्या विचारातून मोठी प्रेरणा मिळाली आहे. दलित महिलांना शिक्षण आणि हक्कांसाठी संघर्ष करण्याची प्रेरणा मिळाली. त्यांना जातीय भेदभावाबरोबरच लिंगभेदाविरुद्ध लढण्यासाठीही मार्गदर्शन मिळाले. हिंदू कोड बिलातील महिलांसाठीच्या तरतुदी आजही या आंदोलनांसाठी महत्त्वाच्या ठरतात. L G B T Q plus समुदायाच्या हक्कांसाठी चाललेल्या लढ्यातही डॉक्टर आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाची भूमिका महत्त्वाची आहे. समानता, न्याय आणि मानवी हक्कांच्या त्यांच्या विचारातून या समुदायाला प्रेरणा मिळते. वंचितांना आवाज देण्याचा त्यांचा दृष्टिकोन L G B T Q समुदायासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. भेदभाव आणि सामाजिक बहिष्काराविरुद्ध लढण्याची प्रेरणा त्यांना डॉक्टर आंबेडकरांच्या संघर्षातून मिळते. डॉक्टर आंबेडकरांचे विचार आजही दलित महिलांच्या आंदोलनासाठी एक आधारस्तंभ आहे, कारण त्यांनी केवळ जातीय भेदभावाविरुद्धच नव्हे, तर लिंगभेदाविरुद्धही आवाज उठवला. हिंदू कोड बिलातील त्यांच्या भूमिकेमुळे महिलांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांना आजही प्रेरणा मिळते. जरी डॉक्टर आंबेडकरांनी थेट L G B T Q plus समुदायाच्या हक्कांसाठी कार्य केले नसले तरी त्यांच्या समानतेच्या आणि मानवी प्रतिष्ठेच्या तत्त्वज्ञानातून या समुदायालाही प्रेरणा मिळते. त्यांच्या विचारांचा मूळ गाभा कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला विरोध करणे हा आहे, जो L G B T Q plus समुदायाच्या संघर्षासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर आंबेडकरांचे योगदान केवळ सामाजिक न्यायापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी अर्थशास्त्रातही मोठे योगदान दिले. त्यांनी अर्थशास्त्रात पदवी आणि डॉक्टरेट मिळवली होती. The problem of rupee आणि Evolution of Provincial Finance in British India ही त्यांची महत्त्वाची पुस्तके आहेत.
भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेत त्यांचा मोठा वाटा होता. त्यांनी शेतजमीन सुधारणा आणि आर्थिक नियोजनावर विचार मांडले. कामगार मंत्री म्हणून त्यांनी कामगारांसाठी अनेक सुधारणा केल्या. कला क्षेत्रात त्यांचे योगदान कमी आहे. त्यांचे मुख्य काम सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात होते. आंबेडकरांचे अर्थशास्त्रातील विचार फारसे चर्चेत नसतात, पण ते महत्त्वाचे आहेत. रिझर्व्ह बँकेची कल्पना आणि कामगार कायदे हे त्यांच्या दूरदृष्टीचे उदाहरण आहे. छुपा पक्षपात ही संकल्पना समजून घेण्यासाठी आंबेडकरांचे विचार उपयुक्त ठरतात. आजही शिक्षण आणि नोकरीत दलितांना अप्रत्यक्ष भेदभावाला सामोरे जावे लागते. हीच गोष्ट आंबेडकरांच्या लढ्याचे आधुनिक रूप आहे. त्यांनी शिक्षण आणि सत्तेचे समान वाटप महत्त्वाचे मानले. त्यांचे मत होते की सत्तेचा वाटा मिळाल्याशिवाय सामाजिक न्याय मिळत नाही. आरक्षण हे सशक्तीकरणाचे महत्त्वाचे साधन आहे. आज छुपा भेदभाव अधिक सूक्ष्म आहे, त्यामुळे त्याला ओळखणे कठीण झाले आहे. कायद्यानं भेदभाव बंद असला तरी प्रत्यक्षात अजूनही तो आहे. त्यामुळे शिक्षण आणि सत्ता हे केवळ अधिकार नसून ते वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. डॉक्टर आंबेडकरांच्या कार्यामुळे समाजात मोठे बदल झाले. अस्पृश्यता निवारणासाठी कायदे झाले. दलित आणि मागास वर्गाला शिक्षण व नोकरीत आरक्षण मिळाले. महिलांच्या हक्कांसाठी कायदे तयार झाले. संविधान तयार झाले आणि मूलभूत हक्क मिळाले. त्यांचा दृष्टिकोन आजही उपयुक्त आहे. अजूनही जातीय भेदभाव संपलेला नाही. आर्थिक व सामाजिक समानता आवश्यक आहे. न्याय समाजासाठी आंबेडकरांचे विचार मार्गदर्शक आहेत. शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीचे महत्त्व आजही कायम आहे. त्यांच्या कार्यामुळे समाज बदलला, पण अजून खूप काम बाकी आहे. कायद्याने अस्पृश्यता बंद झाली, पण प्रत्यक्षात ती अजूनही आहे. त्यामुळे त्यांचे विचार भविष्यातही महत्त्वाचे ठरतील. ते सार्वकालिक आहेत. त्यांनी मांडलेली मूल्ये, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता कोणत्याही लोकशाहीसाठी मूलभूत आहेत. डॉक्टर आंबेडकरांचा प्रभाव भारतावर खोलवर आहे. ते सामाजिक क्रांतीचे प्रतीक आहेत. त्यांचे विचार पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा देतील. आपली जबाबदारी आहे की आपण त्यांचा वारसा जपू. त्यांच्या विचारांना कृतीत आणूनच आपण न्याय समाज तयार करू शकतो. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांचे धैर्य आणि ज्ञान त्यांना चिरस्थायी बनवते.